नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तसेच आदरणीय गुरुजनांनो, मी बुलढाणा जिल्ह्याची जिल्हाधिकारी
सुमन चंद्रा.
सुमन चंद्रा. भेट ना, ना, नागरिक कलेक्टर आज दे.
नमस्कार बालमित्रांनो, मी मनीषा नितीन पवार, बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. माझे कोणते काम आहे, मी ते तुम्हाला सांगते. बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्षपद माझ्याजवळ असते. संघाचे कागदात माझ्या नियंत्रणाखाली चालते.
नमस्कार बालमित्रांनो, मी कमलताई बुधवर, बुलढाणा जिल्हा परिषदची उपाध्यक्षिका. बालमित्रांनो, उपाध्यक्ष गैरहजर असले की मीच त्यांचं कारभार सांभाळते. धन्यवाद.
कार्य व अधिकार. नमस्कार, मी जळगाव जामोद पंचायत समिती सभापती रंजनाताई ठाकरे. पंचायत समितीचा कार्यकारी प्रमुख सभापती असतो. पंचायत समितीची बैठक बोलावून तिचे अध्यक्षपद भूषविणे. 2 नंबर, गट विकास अधिकाऱ्यांवर देखरेख व नियंत्रण ठेवणे. 3 नंबर, समितीच्या ठरावांची व निर्णयांची अंमलबजावणी करणे. 4 नंबर, जिल्हा परिषद व शासन यांच्या आदेशानुसार काम पार पाडणे. 5, विकास योजनांवर नियंत्रण ठेवणे. अशी अनेक कार्य मी पार पाडत असते. थांबते.
नमस्कार, मी गंगूबाई पुंडलिक दामधर, आपल्या गावचे सरपंच. मी शाळा व्यवस्थापन समिती सौ सुशीलाताई माडे. मित्रांनो, मी शिक्षिका.